आज काही व्हिडिओमध्ये स्वागत बिगत करणार नाही बरं का मी, कारण आहे ना विषयच तसा आहे. मी अचानक इथं कांदे निवडत बसले होते बरं का. हे बाबा अचानक तिकडनं आले आणि चपला मागायला लागले, नाही तर बूट मागायला लागले बरं का. आता मला पण माहिती नाही हे नेमके कुठालचे आहेत आणि कुठालचे नाही, पण त्यांना म्हणलं जेवण करा आणि पाणी दिलं आणि जेवण दिलं आणि नुसते बूट बूट म्हणून राहिले. आणि मला तर असं वाटतंय त्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम बिरिणाम आहे का का काही नाही. बाबा कुठालचे?
गाव.
कोणचं?
बाबा.
कोणचं बाबा?
नाना.
कोणचं नाना? पुलतांबा.
हा, 15.
पुलतांबा.
हा.
पुलतांब्याचे आहे का?
हा.
आणि कुठं चालले आता?
गाव.
कोणत्या गावाला? आ?
My आपण.
आ?
माय आपण.
कुठं?
गाव.
मला तर काही समजत नाही बरं का. आधी मला भीती वाटली, कारण अचानक असं घरी कोणी आल्यानंतर भीतीच वाटते ना माणसाला.
हा, 15 बाबा नाना.
आणि त्यांचं बोलणं पण उटळत नाही बरं का, त्यामुळं कळत नाही आहे. व्हिडिओ काढण्याचा एकच उद्देश की हे जिथलचे कुठालचे असतील ना, तर हे आता आमच्या जळगावामधून चालले होते, अचानक इकडं वळाले. यांच्या घरच्यांना जर कोणी पाहिला व्हिडिओ, कोणी ओळखीचं असलं तर मला असं वाटतं हे घरून एकटे निघून आलेले आहे का काही नाही.
बाबा नाना नाना.
मला तुमचं बोलणंच नाही कळत आहे मामा, बोलणं नाही कळत आहे.
नाना 15.
काय म्हणते तर काय नाही मला काहीच कळाना. पण सरला बेट.
नाना.
सरला बेटवरून आले तुम्ही?
हा.
सरला बेट.
हा.
पाय पाय.
हा.
बापरे, ते सरला बेट नाही नाही म्हणलं तर इथून जवळजवळ 12 ते 13 किलोमीटर अंतर असन. त्यांनी टाळी वाजून दाखवली आणि बाबा बाबा म्हणले, त्याच्यामुळं मला गावाचं नाव कळलं बरं का. आडनाव काय मामा?
लाल.
हां?
लाल.
लहारे. मग तुम्ही वाकडीचे असतान?
आवाज.
वाकडी ना?
हा.
वाकडीचे आहे का?
हा.
लहारे कंपनी म्हणल्यानंतर आमच्या इथं जळगावच्या शेजारी वाकडी आहे, तिथलचे दिसते तर. पण मी घाबरले, तुम्ही अचानक आले, मला बूट दे म्हणू राहिले, चप्पल दे म्हणू राहिले.
हा.
नाव काय?
लाल.
पूर्ण नाव?
लाल खंडोबा.
खंडोबा लहारे.
हा.
घरचे माणसं कुठं असते?
ना.
कुठं? नाही नाही नाही, त्यांना असं सांगायचं आहे, डोक्याला हात लावून दाखवला. वाकडीला खंडोबाचं मंदिर आहे. वाकडीच्या खंडोबाच्या मंदिरात राहते का तुम्ही? मला वाटलं तुम्ही कुठं रुसून बिसून चालले का काय.
बाबा मला काम दिलं ना ना.
बायको
आहे ना.
आहे का? कुठं?
गाव.
कोणत्या गावात? हं? कोणत्या गावात आहे बायको?
नाही.
नाही आहे. पोरं?
बाबा आहे.
ते त्यांना काही विचारलं ना ते बाबा नाना बाबा नानाच करू राहिले बरं का.
नाही.
घरचे माणसं कुठं आहे तुमच्या घरचे?
गाव.
बायको आहे?
नाही.
मुलं बिलं काही?
नाही.
काहीच नाही. भाऊ बहीण कोणी?
आहे आहे.
आई आहे. आई आहे फक्त, वडील नाही?
नाही.
मग तुम्ही असं कुठं चालले पिशवी भरून कपड्याची?
गाव हा. यायची खोली आहे.
खोल्या आहे अशा?
हं.
कुठं, कोणत्या गावाला?
हा.
वाकडीला. आणि सॉरी बरं का सगळ्याला, तुम्ही म्हणता जेवताना व्हिडिओ काढती, पण यदा कदाचित त्यांचं जेवण जर झालं ना ते इथून सटकतील. त्याच्यामुळे ना ज्यांच्या घरच्यांना जर म्हणजे खरंच यांना कोणी असन किंवा नसन तर त्यांना कळण्यासाठी व्हिडिओ काढते बरं का मी. जेवा जेवा आरामशीर जेवा. एकच दीडच चपाती होती त्याच्यात मला आज उपास होता, नाहीतर आहे ना जास्त असतं कधी पण जेवण बनवलेलं. नेमकं आज ते आले काय नकटीच्या लागणार सतरा इग्न. आणि बाबाच्या डोक्यावर थोडासा परिणाम दिसतोय बरं का.
15 15.
मला काहीच कळा नाही तुमचं बोलणं. ती चपाती का नाही खाल्ली? बस पोट भरलं बस का?
काय?
कोणतं? कांदे. कांदे पण ओळखू आहे ना का? कांदे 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 निवडत होते मी. तुमचं नाव सांगा ना पूर्ण.
लाल.
आडनाव नाही, नाव नाव पूर्ण.
बाबा आहे. नाना.
नानान बाबा नानान बाबाच म्हणतायत बरं का ते.
आता दिंडी दे ना.
कुठं?
15.
पंढरपूरला.
हा.
पंढरपूरला जायचं दिंडीत तुम्हाला कुठून?
हा. हा, पण बाबा आहे, नाना आहे, नाना.
नानान बाबा, नानान बाबा, मला काहीच कळाना. घरच्या माणसांना सांगून आलेत का?
अरे.
आले ना? चाललो म्हणून दिंडीला. कशाला जायचं?
जायचं.
पाय दुखत नाही का?
नाही.
आता जाऊ द्या दिंड्या बिंड्या, पावसा पाण्याचं करण्यापेक्षा आई आहे ना घरी?
हा, या आहे.
कुठं?
हा, पंधरा.
कुठं?
हा, पंधरा.
पंढरपूरला.
पंढरपूरला.
हे 15.
पुलतांबा.
हा, बाबा आहे, नाना आहे. आणि
पुलतांब्यात बाबा, नाना, आई आहे का तुमचे? त्यांना सांगून आले का?
नाही.
नाही? अयो, मग चोरून चालले का तुम्ही दिंडीला?
नाही नाही. छान आलं.
सांगून आले ना?
मम्मी.
आता नाही म्हणता, आता हा म्हणता.
छान आलं.
अरे मम्मी, मला लिपस्टिक लावायची आहे.
जायला लाव तरफड. पाहिजे बाबा रुसून चालले कपडे बिपडे घेऊन पिशवीत. कपडे आहेत काय?
नाही, माझ्या आपा आहे ना.
आ?
माझ्या आपा आहे ना.
आप्पा?
हा, गोळे मामा आहे.
गोरे मामा.
हे हंडो हंडो.
कुठले तरी वाघ्याचं निशाणी सांगू राहिले बरं का ते, मलाच कळाना, त्यांची भाषा मला कळाना. चालले का?
हा.
नाव सांगितलं असतं पूर्ण तर.
लाय.
खाली बसा, बसा खाली, खाली बसा बाबा, मलाच भीती वाटू राहिली, माणूस अंगावर येऊ राहिला फार.
लाय. हो.
नाव सांगा पूर्ण नाव.
ये पा.
काय चालेल त्याच्यात, मला काय दाखवता?
आधी नानाची गाडी.
नानाची गाडी येईन.
हो.
घरी जा घरी, कुठं नका जाऊ.
बाबा.
माणसं धरून नेते तर किडण्या काढून घेते लोक.
हा.
घरी जायचं, घर आहे ना तुम्हाला?
हा.
घरी जा मग, दिंडी बिंडीत कुठं नका जाऊ. थोडासा डोक्यावर परिणाम दिसतो बरं का. काय त्याच्यात?
ये.
मलाच भीती वाटू राहिली, मला जवळ येऊन बसले.
ये. होतो होते.
फेटा.
बाबाच्या नाना.
नानाचा फेटा.
हा.
नानानी बरं तुम्हाला सोडलं.
जायची गेली.
घरी जायचं? बरं बरं, जा मग आता घरी जा, इकडे तिकडे कुठे हिंडू नका. नाही नाही, पाया बिया नसतं पडायचं ओ, तुम्ही माझ्या वडिलांसारखे, वडिलांसारखे पाया बिया नाही पड.
हो. होतो.
आई बूट नाही आहे मामा माझ्याकडं, दिला असता, नाही आहे.
वाणी.
वाहना पण नाही आहे त्यांचे, ते ना पराच्या बापाची वाहन आहे. मला सांगताय ना. ए, या माणसाला ओळखतो का? कुणालचं आहे?
ते इथं कुठं तरी.
इदलचे कुणालचे नेमके?
आज करतो कुठं तरी हात दाखवत राहते.
अरे मी त्यांना जेवण दिलं, अचानक माझ्याकडे आले आणि कुठं?
ते इथं राहते ना त्या. ते शूटिंग राखा काढू.
कुठं कुठं राहते पाहिजे, तुझे जवळ आले फार.
तिकडं उभा राहा.
अरे, मी पण घाबरले होते रे आधी लई. बूट माग. घरी जा बर का मामा, घरी जा घरी. डोक्यावर थोडा परिणाम दिसतोय ना, है ना? अरे, बूट मागायला लागले डायरेक्ट, बूटच ते चप्पलच पिल्याचे घ्यायला लागले ते.
हा.
हा, बरं जाऊ द्या, चला. व्हिडिओ काढण्याचा एकच उद्देश की हे मामा ज्या कुणाच्या घरचे असेल, त्यांच्या घरच्यांना टेन्शन बिन्शन असन, ते आमच्या जळगावमधून वाकडीला चाललेले आहे, त्यांना म्हणजे घेऊन जाण्यासाठी. जाऊ दे, मरू दे, है ना.